मित्रांनो, तुम्ही पाहतात राशिवडे येथील भव्य दिव्य बैलगाडी शर्यत आणि आता आलेले आहे जनरल मैदान. पाहूया कोण बाजी मारतंय. शर्यत शौकीन बघा, पाहू शकताय. भव्य दिव्य बैलगाडी शर्यत मित्रांनो, राशिवडे येथील जनरल गट मैदान चांगल्या पद्धतीने पार पडण्यात आलेले आहे. मित्रांनो, बंडाभाऊ खिलारे हे बसलेले आहेत. पाहूया कोण बाजी मारतंय. हा एका चल बैलगाडी शर्यत बघाय नो बंडाभाऊ. हा पळतंय ते, जनरलमध्ये आहे ते. मित्रांनो, राशिवडे येथील भव्य दिव्य बैलगाडी शर्यत जनरल गट सुटलेला आहे, तुम्ही पाहू शकताय. मित्रांनो, कलर घेऊन गाड्या आलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकताय. वेग पाहू शकताय तुम्ही. बंडाभाऊ खिलारे, चला. बंडा घेणार, बंडाच घेणार. बंडाभाऊ खिलारे एक नंबर. चल. जावा आता गाड्या टू व्हीलर.